कोल्हापुरातील पंचगंगा नदीवर महादेव परिसरात मंडप घालण्यासाठी एक मंडप व्यावसायिक आणि त्याचे कामगार पंचगंगा नदीवर गेले होते. यावेळी मंडप साहित्य उतरून मंडप उभारणीचं काम सुरू असताना अचानक नदीकाठावर लावलेला टेम्पो नदीत कोसळला. मंडप व्यावसायिकानं तत्काळ क्रेनच्या सहाय्यानं टेम्पो नदीतून बाहेर काढला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. विजयादशमी दसऱ्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाईची पालखी सायंकाळी पंचगंगा नदीला जाते. एक मंडप व्यावसायिक पंचगंगा नदीवरील श्री महादेव मंदिरात मंडप घालण्यासाठी टेम्पोतून मंडप साहित्य घेऊन नदीवर गेला होता. यावेळी मंडप साहित्य टेम्पोतून खाली उतरून मंडप उभारणीचं काम सुरू होतं. यावेळी नदीकाठावर लावलेला टेम्पो अचानक नदीत कोसळला. अचानक टेम्पो नदीत गेल्यानं सगळ्यांचीच धांदल उडाली. दरम्यान मंडप व्यावसायिक आणि तत्काळ क्रेन बोलवून क्रेनच्या सहाय्यानं टेम्पो बाहेर काढला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही.